आगामी लोकसभेच्या पार्श्वभूमीवरती मी एक वर्षभरापासून इच्छा व्यक्त केलेली आहे भारतीय जनता पार्टीचे तेवीस खासदार निवडून आलेले आहेत त्या तेवीस खासदारांच्या मतदारसंघामध्ये उद्या दोन दोन आबझोरवर जाणार आहेत दोन हजार चोवीस ला मी निवडणूक लढवण्यासाठी सज्ज आहे पक्षाने आणि नेतृत्वाने जर संधी दिली तर मी अहमदनगर दक्षिण मधून लोकसभा निवडणुकीमध्ये तयार आहे आता जी इच्छुकाची यादी तयार झालेली आहे दोन हजार चोवीस साठी तर अहमदनगर दक्षिण साठी माझ नाव बऱ्यापैकी क्रमा चर्चा क्रमावर आहे मला वाटतं भारतीय जनता पार्टीची राष्ट्रीय कार्यकारिणीची बैठक ही दिल्ली येथे पार पडली त्यासाठी संपूर्ण देशभरातून सर्व आमदार खासदार आणि सर्व स्टेट कमिटीचे मेंबर्स त्याचबरोबर नॅशनल कमिटीचे मेंबर्स अशा सर्व जणांना बोलवलं होतं जवळपास बारा हजार, हजार ते पंधरा हजार संख्या आली होती त्याच्यामध्ये मीही गेलो होतो आगामी लोकसभेच्या पार्श्वभूमीवरती मी एक वर्षभरापासून इच्छा व्यक्त केली आहे आणि इच्छा व्यक्त केल्याच्या नंतर आता जे भारतीय जनता पार्टीचे तेवीस खासदार निवडून आलेले आहेत त्या तेवीस खासदारांच्या मतदारसंघामध्ये उद्या दोन दोन ऑब्झर्वर जाणार आहेत आणि ते ऑब्झर्व्हर तातडीने जिल्हा कोर कमिटी लोकसभा कोर कमिटी आणि तिथले आजी माजी आमदार आणि पदाधिकाऱ्यांची मत जाणून घेणार आहेत उद्याची उद्या त्याच्यासाठी रिपोर्ट सादर करणार आहेत मला वाटतं की आता या संदर्भामध्ये मी दक्षिण अहमदनगर मधून लोकसभेला उमेदवारीच्या संदर्भामध्ये इच्छा व्यक्त केली त्याचं कारण दोन हजार चौदाला मी तिकीट मागितलं होतं मिळालं नाही दोन हजार एकोणीसला मला पक्षामार्फत आणि नेतृत्वामार्फत निवडणूक लढवण्यास सांगितलं पण मी मंत्री आणि पालकमंत्री होतो त्यामुळं मी उत्सुकता दाखवली नाही आणि मी नाही म्हणून सांगितलं आणि दोन हजार चोवीसला मी निवडणूक लढवण्यासाठी सज्ज आहे पक्षाने आणि नेतृत्वाने जर संधी दिली तर मी अहमदनगर दक्षिणमधून लोकसभा निवडणुकीमध्ये तयार आहे अशा स्वरूपाची इच्छा मी व्यक्त केलेली आहे आणि त्या अनुषंगानं आता जी इच्छुकाची यादी तयार झालेली आहे दोन हजार साठी तर अहमदनगर दक्षिण साठी माझं नाव बऱ्यापैकी अग्रक्रमावर आहे अशी माझी भावना आहे आता या संदर्भामध्ये राज्याचं पार्लमेंटरी निवडणुकीचं बोर्ड आणि देशाचं पार्लमेंटरी निवडणुकी बोर्ड निर्णय घेईल जो निर्णय घेईल त्याप्रमाणे पुढची कारवाई कुटुंबात दोन पद त्या, त्या सगळ्या पार्श्वभूमीवरती मी इच्छा व्यक्त केलेली आहे तुमच्या मनात जे जे प्रश्न आहेत ते ते प्रश्नांशी चर्चा आणि संवाद मी वरिष्ठांशी साधलेला आहे आणि त्यामुळं मला वाटतं की त्या संदर्भात मला कुठली अडचण येणार नाही मी भविष्यातला नगर दक्षिणचा इच्छुक उमेदवार आहे आणि त्यामुळे लवकरच निर्णय अपेक्षित आहे

आपकी बार चारशे पार हा जो काही मोदीजींनी आदरणीय देशाचे पंतप्रधानांची संदर्भामध्ये दे अतिशय सूक्ष्म असं नियोजन ते दे संपूर्ण सुरू आहे आणि त्याचे वेगवेगळे सर्वे रिपोर्ट येत आहेत जेव्हा वेगवेगळे इनपुट्स येत आहेत इनपुट वेगवेगळे सर्वे येत आहेत त्याच्या माध्यमातून आता ही निवड प्रक्रिया होणार आहे आणि मला वाटतं आपण त्यासाठी आता वेटिंग केलं पाहिजे नाही आता कोल्ड वॉर सुरू आहे का हॉट वॉर सुरू आहे हे आता सांगता येणार नाही परंतु कोणत्याही निवडणुकीला कोणत्याही निवडणुकीला सामोरं जात असताना कोणत्याही निवडणुकीमध्ये कोणालाही या भारत देशाच्या नागरिकाला इच्छा व्यक्त करता येते मी तर भारतीय जनता पार्टीचा खानदानी कार्यकर्ता आहे गेल्या तीस वर्षापासूनचा त्याच्यामुळे मी इच्छा व्यक्त केली निर्णय पक्षाने आणि नेतृत्वाने घ्यायचा आहे एवढंच या ठिकाणी मला सांगता येईल धन्यवाद